रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा अपडेट म्हणजे राज्यातील शेतकरी बांधवांची खरंच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील शेतकरी बांधवांना खरंच कर्जमाफीचा लाभ मिळेल का, त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या जवळचं राज्य बघितलं तर तेलंगणा. तर तेलंगणामध्ये काँग्रेसचं सरकार आहे. रेवंतांना रेड्डी काँग्रेसचे तेलंगणाचे मुख्यमंत्री आहेत. तर त्यांच्या माध्यमातून आताच 2 लाखापर्यंत विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकरी बांधवांना कर्जमाफीची घोषणा केली होती आणि त्यांनी कर्जमाफीची घोषणा केली होती. ती विधानसभा निवडणुकी झाल्यानंतर काँग्रेस सरकार आलं आणि त्यांनी ती योजनेचा पारसुद्धा पाडली. शेतकरी बांधवांना 2 लाखापर्यंत कर्जमाफीसुद्धा केलेली आहे. 34,000 कोटी रुपये, सॉरी हो 40,000 कोटी, 34, हो 40,000 कोटी रुपयाची कर्जमाफी काँग्रेस सरकारच्या माध्यमातून तेलंगणामध्ये झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, तेलंगणाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये सध्या विधानसभा निवडणुका जवळ आलेल्या आहेत. अवघ्या 4 महिन्यावर महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा आहेत. तर विधानसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांची खरंच कर्जमाफी होईल का? तर शेतकरी बांधवांनो, 2017चा विचार केला तर 2017मध्ये देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री होते. तर त्यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना राबवली. त्या योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांना 2 लाखापर्यंत, सॉरी 1.5 लाखापर्यंत कर्जमाफी देण्याचा निर्णय केला आणि त्या कर्जमाफीमध्ये 68% शेतकरी बांधवांना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेचा लाभ मिळाला होता. तर त्यानंतर जर विचार केला तर 2019मध्ये सरकार बदललं. उद्धव ठाकरे महाविकास आघाडीचं सरकार आलं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. तर त्यांच्या माध्यमातून 2 लाखापर्यंत महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना राबवली. त्या योजनेअंतर्गत 2 लाखापर्यंत शेतकरी बांधवांना कर्जमाफी दिली. तर शेतकरी बांधव, त्यानंतर जर विचार केला तर पुन्हा एकदा आपण सरकार बदललं, एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. तर त्यांच्या माध्यमातून गेल्या वर्षीच्या पावसाळ्या हिवाळी अधिवेशनामध्ये एक त्यांच्या माध्यमातून मागच्या हिवाळी अधिवेशनात एक मोठी घोषणा केली की 7,000 कोटी रुपयाची आम्ही कर्जमाफी करू. जे शेतकरी बांधव 2017 आणि 2019 छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना, महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना या दोन्ही योजनेमधून जे शेतकरी बांधव वंचित राहिले त्या शेतकरी बांधवांची आम्ही कर्जमाफी करू, 7,000 कोटी रुपयाची कर्जमाफी करू, असं एकनाथ शिंदे यांनी विधानसभेमध्ये मुद्दा मांडलेला होता. तर शेतकरी बांधवांनो, खरंच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकरी बांधवांची कर्जमाफी होईल का? तर शेतकरी बांधवांची कर्जमाफी महाराष्ट्र राज्यातील होणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण की विधानसभा निवडणुकीपूर्वी या सरकारला महायुती सरकारला जर शेतकऱ्याची मतं पाहिजे असतील तर शेतकरी बांधवांना कर्जमाफीशिवाय दुसरा पर्याय नाही. ही 1,500 रुपयाची माजी लाडकी बहीण योजना राबवली. ही योजनासुद्धा महिलांची मतं वळवण्यासाठी, माता माऊल्यांची मतं वळवण्यासाठी मध्य प्रदेशच्या धर्तीवर आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने सुद्धा 1,500 रुपये महिना देणारी योजना राबवलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, मध्य प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्याने सुद्धा राबवलेली, कारण की महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका जवळ आल्या आहेत, महिन्यांना 1,500 रुपये देणारी योजना आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यामुळं शेतकरी बांधवांची मतं वळवण्यासाठी येत्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार मोठा निर्णय घेऊ शकतं, शेतकरी बांधवांची कर्जमाफी करू शकतं. आणि सरकारला जर महायुती सरकारला जर शेतकऱ्याची कर्जमाफी करायची असेल तर येत्या ऑगस्ट महिन्यापर्यंत शेतकरी बांधव 15 ऑगस्टपर्यंत शेतकरी बांधवांना कर्जमाफी देणं महत्त्वाचं आहे, कारण की त्यानंतर हे सरकार कर्जमाफी देऊ शकत नाही, कारण की महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहिता ह्या 15 ऑगस्टच्या नंतर लागू शकतात. त्यामुळे द्यायचं जर असेल तर या सरकारला 15 ऑगस्टपूर्वी शेतकरी बांधवांना कर्जमाफी देऊ शकतात. तर शेतकरी बांधवांना या सरकारला शेतकऱ्याची मतं पाहिजे असतील तर कर्जमाफीशिवाय दुसरा पर्याय नाही. त्या पार्श्वभूमीवर हे सरकार मोठा निर्णय घेऊ शकतं. येत्या 15 दिवसाच्या आत जर या सरकार निर्णय घेतला तर या सरकारला शेतकऱ्याची मतं पडू शकतात. तर शेतकरी बांधवांनो, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार निर्णय घेईल का, शेतकरी बांधवांचं कर्ज माफ करेल का, हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधव, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.